प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA, BCA मुलं आणि मुली एकत्रित प्रवेश. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय. स्वच्छ, सुंदर व प्रशस्त परिसर, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, विविध अभ्यास सहली, औद्योगिक सहली, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. झरे तालुका आटपाडी येथे हॉटेल शुक्रतारा गार्डन व परमिट रूम बियर बार यामध्ये रात्री चोरट्याने गोडाऊनची भिंत फोडून आतमध्ये प्रवेश करून 80,000च्या दारूच्या बाटल्या, बॉक्स व काउंटरमधील रोख रक्कम 40,000 रुपये लंपास केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की झरेच्या पश्चिमेला कराड पंढरपूर रस्त्यालगत विरळी तालुका माण रस्त्याला झरे हद्दीत सुनील थोरात व आप्पा थोरात, राहणार गोळेवाडी, तालुका आटपाडी या दोन्ही बंधूचे परमिट रूम बियर बारचे दुकान आहे. दोन्ही बंधू सायंकाळी 10 ते 11च्या दरम्यान दुकान बंद करून घरी म्हणजे गोळेवाडी, तालुका आटपाडी येथे गेले व कामगार दुकानाच्या गेटजवळ झोपलेला होता. रात्री 12 ते 1च्या सुमारास बिअर बारच्या गोडाऊनची पाठीमागील भिंत पोखरून आतमध्ये प्रवेश करून दारूची बॉक्स लंपास केली व काउंटरमधील 40,000 रुपये रोख रक्कम चोरटे घेऊन गेलेले आहेत. नेहमीप्रमाणे सकाळी दुकान उघडण्यासाठी सुनील व आप्पा थोरात हे दोघे आले असता दरवाजा उघडून दुकानात प्रवेश केला असता साहित्य विखुरलेल्या अवस्थेत दिसून आले. त्यांना चोरी झाल्याची शंका आल्यानंतर त्यांनी सर्व रूम चेक करण्यास सुरुवात केली, तर ज्या रूममध्ये दारूचे बॉक्स ठेवले आहेत त्या रूमच्या पाठीमागून भिंतीला बोगदा पाडून 6 बॉक्स चोरीला गेलेले निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी पोलीस पाटील यांना फोनवरून ही माहिती दिली. पोलीस पाटील यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी करून पंचनामा केलाय. पाठीमागील काही दिवसांपूर्वी विद्युत पंप दुरुस्तीचे दुकान फोडून तेथून पैसे व साहित्य लंपास केलं होतं, त्याचाही तपास सुरू आहे. तोपर्यंत हॉटेल शुक्रतारा गार्डनमध्ये भिंत पाडून चोरी केली आहे. याबाबत खरसुंडी व आटपाडी येथील पोलिसांनी येऊन पंचनामे केले आहेत. Bureau report, 7 Star News.